महाराष्ट्राच्या राजकारणातील धुरंधर हरपला, धक्कादायक उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारावेळी मोठी दुर्घटना घडली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला मोठा अपघात झालाय. बारामतीमध्ये ही घटना घडली. लँडिंग दरम्यान अजित पवार यांचे विमानाला अपघात झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती इथं मोठा अपघात झालाय. ताज्या अपडेट्सनुसार या विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचा आणि आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाल्याची अपडेट समोर येते आहे. तर विमान जळून खाक झालंय. मिळालेल्या माहितीनुसार अजितदादा पवार बारामतीच्या दौऱ्यावर होते. त्यांची बारामतीमध्ये आज सभा होणार होती. या सभेसाठी अजित पवार सकाळीच बारामतीला विमानानं निघाले होते. बारामतीमध्ये विमान लँडिंग करत असताना अपघात झाला. अजित पवारांचे विमान लँडिंग दरम्यान कोसळलं आणि आग लागली. या विमानाचे तुकडे झाले. घटनास्थळावर पोलिसांनी आणि अग्निशामक दलाने धाव घेतली असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पवार कुटुंबियांना मोठा धक्का बसला. अपघाताची माहिती कळताच खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार हे बारामतीकडे रवाना झाले आहेत. दरम्यान या विमान अपघातानंतर एकच खळबळ उडाली असून घटनास्थळावर नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.